श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आहे. उद्या आहे शाकंभरी पौष पौर्णिमा, अतिशय महत्त्वाचा दिवस. शाकंभरी पौर्णिमा नवरात्र उत्सवाची उद्या सांगता होणार आहे. पौर्णिमेच्या दिवशी कुळाचार करायचा असतो आणि शाकंभरी देवीला जी भाज्या देवता आहे, जी फळांची देवता आहे तिला नैवेद्य दाखवायचा असतो. 64 भाज्या अर्पण करायच्या असतात. त्या कशा करायच्या तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर लगेच व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात आधी पौर्णिमा कधी लागणार आहे तर आज 2 तारीख आहे. आज संध्याकाळी 6:56 पौर्णिमा लागणार आहे. उद्या दुपारी 3:33 संपणार आहे. सर्वात मोठा प्रश्न की ताई सत्यनारायण कधी करायचं, तर बघा 7 तारखेला पौर्णिमा लागते, म्हणजे खरं तर प्रदोष काळ होऊन जातो, बरोबर. प्रदोष काळ होऊन गेल्यानंतर पौर्णिमा लागते आहे. मग सत्यनारायण हे 3 तारखेला करायचं असतं. आता 3 तारखेला जरी 3:33 पौर्णिमा संपणार असेल तरी तर उदय तिथी धरली जाते. 6 वाजता जर लागली असली तर तुम्ही सत्यनारायण करू शकत होते, पण कॅलेंडरनुसार 3 तारखेलाच आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. ताई आम्हाला 3 तारखेला करणं शक्य होत नाही, तर 6 वाजता मांडू अगदी पौर्णिमा लागल्या लागल्या सुरुवात केली तर चालेल का? ज्यांना शक्य असेल त्यांना करायची इच्छा असेल त्यांना 3 तारखेला करणं शक्य होणार नसेल त्यांनी आज सत्यनारायण केलं तरीही चालेल 7 नंतर. पण खरं सत्यनारायण ही उद्या आहे, कारण अर्थात 3:33 संपले आहे आणि सूर्याने पण बघितली आहे. म्हणून ज्यांना आज करणं शक्य होत असेल त्यांनी आज करा, ज्यांना उद्या करावी वाटत असेल त्यांनी उद्या करा. कॅलेंडरमध्ये लिहिलेलं आहे की बाकी तुमची इच्छा. आता शाकंभरी नवरात्र उत्सव सुरू होत आहे. बऱ्याच महिलांनी बऱ्याच केंद्रात सामूहिक श्री दुर्गा सप्तशती ग्रंथाचे पारायण झाले आहे. बघा, काही ना काही शक्य झालं नाही तरीसुद्धा उद्याचा दिवस मात्र महत्त्वाचा आहे. उद्या सेवा चुकवू नका. आता शाकंभरी देवी ही फळांची देवता आहे. 64 भाज्या नैवेद्य दाखवला जातो. आजही ती परंपरा आहे प्रत्येक केंद्रामध्ये. आता मी आमच्या केंद्रातलं सांगते की आमच्या केंद्रातही आम्हाला 64 भाज्या आणायला सांगितलं जातं. प्रत्येकाने 4-4 5-5 भाज्या घेतल्या, अगदी वाटीभर भाज्या असतात. तर आपल्याही घरात ताई आमच्याही घरात 64 भाज्या केल्याच पाहिजे का? तर बघा, तुमची इच्छा असेल तर तुम्ही 64 भाज्यांचा नैवेद्य दाखवू शकता. जसं काळ बदलला आहे तसं लोकांचं राहणीमान, विचारही प्रत्येक गोष्टी बदलले आहेत. आधीच्या काळात काय होतं ना, आधीच्या काळात घरात आजी, आत्या, काकू, चुलती, चुलता, ताई, माई, अक्का यांनी सगळा परिवार भरलेला होता. माणसं एवढी होती, 2 हात आणि 10 हातामध्ये फरक होता. आधीच्या काळी एकदम भारी होतं सगळं, जॉईंट फॅमिली होती. आजकाल खूप कमी जॉईंट फॅमिली बघायला मिळते. वेगवेगळे कुटुंब असायचे पहिले. आधी एकत्र कुटुंब जबाबदारी होती, मग त्यांच्यामुळे त्या भाज्या नैवेद्य दाखवणं, त्या भाज्या गोळा करून आणणं हे सहज सोपं होतं. पण आजकाल तसं राहिलेलं नाही आहे. आता हे तुम्हाला का सांगते आहे की शाकंभरी पौर्णिमेच्या निमित्ताचा औचित साधूही तुम्ही 64 भाज्या एकत्रित करून दाखवू शकता. नाहीच दाखवलं कारण शाकंभरी देवी दुसरी कोणी नसून साक्षात जगदंबा आहे, माता पार्वती आहे. मग आता तिच्या स्मरणात 64 भाज्या दाखवणे शक्य झालं तर ठीक आहे, नाहीतर साधं वरण भात भाजी पोळी नैवेद्य दाखवू शकता. आता कुळाचार म्हटलं तर मग ज्याला आपण पुरणाचा स्वयंपाक म्हणतो, पूर्णावरणाचा स्वयंपाक केला जातो. मग त्यामध्ये मेथीची भाजी, वरण भात येतं, ते पुरण येतं, सार भात येतं, भजे, कुरडई, पापड कुळाचारचा भाग आहे ते केला जातं. पण काही ठिकाणी हेही करणं शक्य होत नाही, तर तुम्ही साधं वरण भात एखादी पोळी भाजी दाखवलं तरीही चालेल, कारण ती आपली आई आहे, ती सगळ्याच गोष्टी आपल्याला गोड मानून घेते. आधीच्या काळी सगळं वेगळं होतं, सगळं एकत्र होतं, सगळ्या बायका 4-5 5-5 भाज्या करायच्या आणि एकत्र नैवेद्य दाखवायला जायच्या. आजचं तसं नाही राहिलं, फक्त तुमची इच्छा असेल तर, कारण ज्यांची बनशंकरी ही कुळदेवी आहे, शंकरबरी देवी आहे, कुळदेवी आहे, त्यांच्या घरात आजही 64 भाज्या बनवल्या जातात आणि त्यांचा नैवेद्य दाखवला जातो. कारण आपल्याही घरात अन्नधान्याची कधीही कमतरता भासू नये, भले पैसा कमी असला तरी चालेल, पण 2 टाईम आपण व्यवस्थित खाऊ शकतो एवढं तरी आपल्या घरात असलं पाहिजे. आता मी तुम्हाला या भाज्या काय आहेत, कुठल्या आहेत, काय भाज्या आहेत ज्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता, जेवढ्या मला माहिती आहेत तेवढ्या सांगते बघा. मेथी, पालक, शेपू, चिवाई झालं, चिला झालं, पोकळा. आता याच बऱ्याच भाज्या अशा असेल ना की यांची नावं पण मला माहिती नाहीत, पण माझं काम आहे तुम्हाला सांगणं. भोपळा आहे, त्याचबरोबर गंगाफळ आहे, हातगा आहे, अशा वेगवेगळ्या 64 भाज्या आहेत ज्याचा नैवेद्य आपण एकत्र करून दाखवू शकतो. ज्या उपलब्ध झाल्या त्यासुद्धा तुम्ही दाखवू शकता. आता गंगाफळ नंतर हातगा आहे, शेवगा आहे, मिरची आहे, घेवडा, भेंडी, कांदा, बटाटा यासुद्धा भाज्या नैवेद्याला दाखवल्या जातात. त्याचबरोबर वाल, वटाणे, हरभरे, चवळीची भाजी, तोंडली, आवळा, घोळ, आंबट चुका, फुलकोबी, पत्ताकोबी अशा भाज्या एकत्रित करून आपल्याला जेवढं दाखवलं जाईल तेवढं आपल्याला दाखवायचं आहे. गिलके, दोडके, भोपळे या सगळ्या भाज्या आहेत, एकत्र करायचं आहे आपल्याला याचा सगळ्यांचा नैवेद्य. आता ते ज्यांना शक्य होत नाही त्यांनी साधी भाजी पोळी करावी. बऱ्याच घरात कुळचार पण केला जातो. तुमच्या घरात ती पद्धत असेल तर नक्कीच पुराणाचे दिवे करायचे आहेत, पुरण थापायचं, फुलवाती करायच्या, वात बनवायचे, 21 किंवा 11 कुलदेवी आरती करायची. हे तू करू शकत असताना वरण भाताचं नैवेद्य दाखवू शकता. पण महत्त्वाचा भाग म्हणजे उद्या बरं का आपल्याला काय करायचं आहे, जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं करायचा प्रयत्न करा. आता मेन म्हणजे सेवा. आता सत्यनारायण उद्या करायचं तुम्हाला सांगितलं आहे. ज्यांना आज करणं शक्य होईल त्यांनी आजही करू शकता, ज्यांना उद्या करणं होईल त्यांनी उद्या करू शकता. कुलदेवाची सेवा, कुलदेवीची सेवा ज्यांना काही करणं शक्य झालं नाही त्यांनी संपूर्ण शाकंभरी नवरात्र उत्सवमध्ये त्यांनी काय करावं ते नक्कीच उद्या सप्तशती ग्रंथाचं पालन करावं. काही कारणामुळे मग सुतक विटाळ या गोष्टीमुळे आपण काही करू शकत नाही, पण ज्यांचं सगळं चांगलं आहे त्यांनी नक्की उद्या पौष महिन्याच्या निमित्ताने, पौष पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमेच्या निमित्ताने नक्कीच श्री दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाचं पारायण करावं. त्याचबरोबर सिद्ध गुंजिका स्तोत्राचं पठण करावं. माझं काम आहे तुम्हाला सांगणं, त्यातलं जेवढं जमेल तेवढं तुम्ही करू शकता किंवा प्रयत्न करा. असं संसारिक माणूस आहे, सगळं करून आपल्याला देवाचं करावंच असतं, तर जेवढं होईल तेवढं नक्की करायचा प्रयत्न करा. त्यानंतर आता सिंधुकुंजिका स्तोत्र तर 11 वेळा म्हटल्यावरती दुर्गा पाठाचं फळ आपल्याला मिळतं असं म्हटलं जातं. तर सिद्ध कुंजिका स्तोत्र पठण करावं. उद्या भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं पण सेवा करायची बरं का. तर तरीसुद्धा म्हणजे कुंकुम अर्चन करून तुम्ही शकता. बऱ्याच घरात जी काही लक्ष्मी कुमची सेवा चालू असते ती सुद्धा तुम्ही करू शकता. कुलदेवीची म्हणाल तर तुम्ही कुलदेवीच्या यंत्रावर, कुलदेवीच्या डाकावर तुम्ही करू शकता. श्री सुक्तमच पठण करायचं आहे, व्यंकटेश्वरचं पठण करायचं आहे. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं तुम्ही मंडळी करू शकता, याचा प्रयत्न करा. कुळाचार म्हटलं तर या 7 दिवसाच्या कालावधीमध्ये ओटी नाही भरली गेली आपल्या कुलदेवीची तर उद्या आवर्जून कुलदेवीची ओटी भरा. मूळ पीठावर जाऊन सुद्धा त्यांचं दर्शन घ्या. आपल्याकडनं जे शक्य होईल तर ते तुम्ही घरातली घरात आपल्या कुलदेवीची यथासांग ओटी भरावी. अगं ताई, त्या ओटीचं काय करायचं, बऱ्याच कमेंट येतात. मग अशा वेळेस ती ओटी आहे तर ती तुम्हाला स्वतः घेऊ शकता, ते सामान तुम्ही स्वतः वापरू शकता. नाही फेब्रुवारी किंवा मार्च महिन्यामध्ये तुम्ही मूळ पीठावर जाणार असेल तर तिथे ते सगळं सामान घेऊन जा. फक्त जो काही वेणी आहे ते आपल्याला लावायचं आहे, बाकीचं ते तुम्ही तसंच ठेवू शकता. तुम्ही जे वापरू शकता ते तुमच्याजवळ ठेवा आणि जर नसेल जमत तर कुलदेवीच्या आपल्या मंदिरात जाऊन ठेवून यायचं आहे, अर्पण करून यायचं आहे. तर तुम्ही हे सर्व प्रयत्न करा, नक्कीच उद्या तुम्हाला याचं फळ भेटेल. याची सेवा जेवढी जास्त होईल तेवढी सेवा करा, प्रयत्न करा. ठीक आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडलास तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून त्यांचंही भलं होईल. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.